मागील काही दिवसापासून राज्यात मराठा आंदोलनाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. मराठा समाजाला तातडीने आरक्षण जाहीर करावे, अन्यथा मुंबईत येऊन आमरण उपोषण करणार असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. येत्या वीस जानेवारीला कोट्यवधी मराठा बांधवांना घेऊन मुंबईत धडकणार असेही जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. दरम्यान जरांगेचे मुंबईतील आंदोलन फसण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईतील मराठा आंदोलनाच्या विरोधात हायकोर्टात धाव घेतली आहे. मनोज जरांगे पाटील सरकारला वेठीस धरत असून त्यांच्यावर फौजदारी दाखल करा अशी याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली आहे. त्यामुळे हायकोर्ट आता या याचिकेवर काय निर्णय देते याकडे संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागून आहे. विशेष बाब म्हणजे यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत पाटील यांनीही जनहित याचिका दाखल केली होती. मात्र हायकोर्टाने या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिला होता. मुंबईत आंदोलनाच्या भीतीने आम्ही याचिका दाखल करून घेऊ शकत नाही, आम्हाला महत्त्वाची कामे आहेत, या विषयाशी संबंधित प्रशासनाकडे जा, आम्ही येथे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बसलेलो नाही, अशा शब्दात हायकोर्टाने याचिकाकर्त्याला फटकारले होते. दरम्यान वकील गुणरत्न सदावर्ते यांनी देखील मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या विरोधात हायकोर्टात धाव घेऊन त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशा आशयाची याचिका दाखल केली आहे. त्यामुळे मराठा आंदोलक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हायकोर्ट यावर काय निर्णय देते हे देखील पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.